आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री साहेब व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर माफ करा सगळ्यांची नावं घेत नाही समोर उपस्थित बंधू भगिनी साहेबांना पुढे अजून बघून म्हणून आपली माफी मागून मी साहेबांची मागून घेतली नाही कृपया हा निवडणुकीवर काढू नका एवढी फक्त या मी विनंती करतो कारण का निवडणूक आता टप्प्यावर राहिलेली आहे अवघे निवडणुकीला राहिलेले ही निवडणूक कशी चालली आहे हे तुम्हाला काय वेगळं सांगायची काही गरज नाही रोज सातत्याने आम्ही तुमच्या समोर बोलतोय आपलं मत मांडतोय शिवसेना म्हणजे काय हे तुमच्या समोर ठेवतोय आणि जिल्ह्यामध्ये मालवण आणि मालवण मधली निवडणूक ही सर्वात जास्त गायच आहे याचं कारण काय हे तुम्हाला काही वेगळं सांगायची काही गरज नाही आज आपण मालवण मध्ये विजन डॉक्युमेंटच्या माध्यमातून आपल्या समोर एक विषय ठेवल रिव्हिजन काय असावं की एकवीसव्या शिंदे साहेबांकडे आहे तर साहेबांकडे जो विभाग आहे त्याचा अभ्यास करून की आपण काय मागायचं साहेबांकडे आज साहेब आपल्याकडे आलेले नगरविकास खात त्यांच्याकडे आहे तर आपण काय मागितलं पाहिजे तर फक्त मी एवढीच विनंती करतो साहेब मागच्या दहा वर्षामध्ये आपण जेव्हा मला प्रवेश दिला होता मी व्यासपीठावर आपल्याला बोललो होतो दहा वर्षामध्ये या मतदारसंघाला काहीच मिळालेलं नाही एक मोठा बॅकलॉग या मतदारसंघामध्ये आहे तर आपण नगरविकास खात्याच्या माध्यमातून एक आमचं कुडाळ शहर आहे ती नगर आहे आणि आमची ही मालवण नगर परिषद आहे तर आपण जर ठरवलं तर हा शेळा आमच्या या शहराचा हे तुम्हीच बदलू शकता आणि म्हणून आपल्या समोर हो विनंती वारंवार साहेबांकडे साहेबांच्या या नगरविकास खात्याच्या माध्यमातून जेवढी कामं करून घेता येईल मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून सांगतो साहेब तर त्यांच्या मनोगतात सांगतीलच पण जेवढं काय करताय विकास खात्याच्या अंतर्गत साहेब सहकार्य करतील मी वारंवार वा त्यांच्याकडे हात जोडून विनंती करणार आहे आणि बाजूला सामानदायक बसले त्यांच्या त्यांच्याकडेही विनंती करणार आहे कारण का साहेब दहा वर्ष त्याच्यात काहीच मिळालेलं नाही मागच्या दहा वर्षामध्ये एवढ्या कोटीवधी रुपयांचा बॅकलॉग आहे आणि मालवण शहर साहेब पर्यटकांचा सर्वात जास्त फुटफॉल मी अनेक वेळेला उदा उदाहरण देतो उदा उदा जे मी जेव्हा साहेब पंढरपूरला गेलो होतो पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे मी आता आताच मी माहिती काढली की सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये नगर निधी कुठे मिळतो तर साहेब पंढरपूरला मिळतो कारण का ते तीर्थ क्षेत्र आहे मान्य आहे साहेब पंच्याहत्तर कोटी रुपये तिथे मिळालेच पाहिजे माझं असं म्हणणं आहे पंच्याहत्तर कोटी नाही एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये तिथे मिळालं पाहिजे कारण का पंढरपूर आहे तर साहेब आपण कोकणामध्ये नगर निधी दोन तीन कोटीच्या पलीकडे आम्हाला मिळत नाही तर मी साहेब आपल्याला विनंती करणार आहे किमान दहा दहा कोटी रुपये तरी आता सुरुवातीला आपल्या नवरूप्या नेड खाली जर तुम्ही आम्हाला दिले एक मोठं काम या शहरामध्ये होईल ते तीर्थक्षेत्र जसं आहे तसं आमचं पर्यटन क्षेत्र आहे तिथे जसा फुटफॉल वर्षातून एक किंवा दोन वेळा होतो तर आमच्याकडे वर्षभर फुटफॉल होतो आमच्याकडे वर्षभर पर्यटक येतात सिंधुदुर्ग किल्ल्याकडे आहे वेगवेगळ्या मालवणची किल्ला बघण्यासाठी इथूनच नाही तर परत राज्यातून पण पर आमच्याकडे लोक येतात तर त्यांच्या सोयी सुविधा हे सगळं आम्हाला नीटनिटकं करण्यासाठी एक साहेब विजन डॉक्युमेंट मी ठेवलं की तुमच्या माध्यमातून जर आम्हाला मामा वरेरकर इकडे सांस्कृतिक भवन उभं करता आलं तर साहेब तेही तुमच्या माध्यमातून होऊ शकतं मी सगळ्यात साहेब पाडा तुमच्याकडे वाचणार नाही कारण का ते सगळं मी आपल्याला निवेदन स्वरूपामध्ये आपल्या समोर ठेवणारच आहे पण हा साहेब मोठा बॅकलॉग जर कोण भरू शक भरून काढू शकतो तर साहेब फक्त शिंदे साहेबच काढू शकता, शकता। तुम्हीच काढू शकता बाकी जे काय तुम्हाला सांगण्यात येतं जे काय तुम्हाला दाखवण्यात येतं मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो एकदा शिंदे साहेबांकडे कुठली मागणी केली की जी शंभर टक्के पॉझिटिव्ह होऊनच आपल्याकडे येते त्याच्यामध्ये तडजोड होत नाही त्याच्यामध्ये अजिबात तडजोड होत नाही आणि म्हणून आपल्याला मी विनंती करणार आहे कोण आपला विकास करू शकतो आज शहर कसं चाललंय मागच्या वर्षांमध्ये कसं चालत होतं कोणी कोणी ह्या शहराला लुटलं आज परत रिंगणामध्ये कोण कोण उभे आहे आम्ही जे उमेदवार दिले ते निष्कलंक आहेत एकावरी भ्रष्टाचार किंवा भ्रष्टाचाराचा आरोप नाही आणि असे उमेदवार जर तुम्ही तिकडे पाठवले तरच ते तुमची सेवा करू शकतील आणि जसा असं सामंत साहेबांनी जसा सामंत साहेबांनी त्यांच्या मनोगतात म्हटलं अहो देव रामेश्वराच्या मंदिरात शपथ घेऊन सांगणार की आम्ही एकही टक्क्याचा भ्रष्टाचार करणार नाही हे फक्त शिवसेनाच करू शकते इतर कुठल्याही पक्षाने केलेलं नाही इतर कुठलाही पक्ष करायच्या धाडच देखील करणार नाही ते शिवसेनेने केलं असे निष्कलंक उमेदवार आम्ही उतरवलेले पण टीका कोणावर होते माझ्यावर होते ती होऊ दे जरी माझ्यावर टीका झाली आज ते बोलायचे दिवस नाही आज शिंदे साहेब आले आज मोठा दिवस आहे नको त्या माणसांचं मी नाव घेणार नाही नको ती नावं आज मी या व्यासपीठावर काढणार नाही आपल्याला शहराचा दृष्टिकोन बदलायचा आहे शहराचा हा जो काही विकासाचा मॉडेल बदलायचा आहे आणि तो एकवीसव्या शतकातला करायचा आहे ह्याच्यासाठी आम्ही शिंदे साहेबांकडे जेवढं काय मागता येईल तेवढं आम्ही शंभर टक्के मागण्याचा प्रयत्न करणार आणि साहेब शंभर टक्के करणार एवढं मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून सांगतो त्यांचं महाराष्ट्रभराचं काम वर्षाचं काम हे आपण शबरून बघताय आणि म्हणून मी आज व्यासपीठावरून शिंदे साहेबांना शब्द देणार आहे आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असं समजून मी सन्मान्य शिंदे साहेबांना काही शब्द देणार आहे काही आश्वासन देणार आहे की कि साहेब किती जरी टीका झाली किती जरी शिवसेनेवर टीका झाली काही जरी माझ्याबद्दल बोललं गेलं तरी तुम्हाला सांगतो साहेब येणाऱ्या तीन तारखेला समोरच्यांचे सगळ्यांचे टांगे पलटी होणार आणि शिवसेना जिंकणार एवढं तुम्हाला आज या निमित्ताने मी शब्द देतो हा साहेब ओव्हर कॉन्फिडन्स नाही आम्ही काम केलं वर्षभरामध्ये तुमच्या नेतृत्वाखाली तुम्ही आम्हाला सभागृहात बोलायची संधी दिली तुम्ही आम्हाला बाहेर बोलायची संधी दिली आणि शिवसेनेत आल्यानंतर मी अनेक वेळेला बोलतो अनेक पत्रकारांना बोलतो की माझी तब्येतच चांगली झाली आणि तुम्हाला बघून साहेब जी ऊर्जा मिळते की जर आमचे साहेब अठरा अठरा तास वीस वीस तास काम करू शकतात तर आपण काय करू शकत नाही आपण का नाही करावं हो। आणि म्हणून मागच्या वर्षभरामध्ये जेव्हा शिंदे साहेबांनी मला संधी दिली खरं तर निलेश राणे मागच्या दहा वर्षामध्ये कुठेतरी फेकला गेला होता कोणी किंमत देत नव्हतं आणि दहा वर्षानंतर जेव्हा संधी मिळाली ती संधी दिली कोणी शिंदे साहेबांनी दिली कोण निलेश राणे कुठे होता निलेश राणे काय संबंध होता लोकांनी ओळून टाकला होता पण या शहरामध्ये या मतदारसंघामध्ये निलेश मी तुलाच तिकीट देणार सांगणारा महाराष्ट्रामध्ये एकमेव माणूस आणि ते म्हणजे शिंदे साहेब अनेक लोकांनी सांगितलं तुला तिकीट देतो तू काळजी करू नको आणि नंतर नजर चुकवायला लागली नंतर गाड्या बसलायला लागले निलेश मी अमुक अमुक ठिकाणी आहे मी मुंबईच्या बाहेर आहे टर्न मारला नरीमन पॉइंटला तर समोरच भेटले असे खोटे बोलणारे भरपूर आहेत पण निलेश तुला मी तिकीट देणार म्हणजे देणार सांगणारे फक्त शिंदे साहेबच आहेत ते मनानी जे बोललं ते मी करणार म्हणजे करणार आणि म्हणून तुम्हाला सांगतो अशा माणसाची साथ देण्यामध्ये आम्हाला भाग्य समजतो आम्ही आम हे भाग्य समजतो आम्ही आम्ही का दिवस रात्र तडफडतो की नाही काहीतरी शिंदे साहेबांची इथे नुकसान होऊ नये शिंदे साहेब अभिप्रेत आहे तसाच मतदारसंघ मी बांधला पाहिजे माझ्यावर एकही डाग लागता कामा नाही मला काही मंत्रीपद नको मला कुठलंही पद नको फक्त शिंदे साहेब त्यांना माझ्याबद्दल गर्व असला पाहिजे ह्याच्यासाठी मी हे सगळं करतो की माझ्या मतदारसंघातल्या माझ्या मतदारांना गर्व वाटला पाहिजे की बघा आमचा आमदार आहे त्याच्यावर एकही डाग नाही तो कधी भ्रष्टाचार करू शकत नाही शहर जर हातात घेतलं तर तोच फक्त चालू शकतो ह्याच्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये जेवढं काय तेवढं सगळं पणाला लावलं एकही कोपरा सोडला नाही ज्यांनी ज्यांनी शिवसेनेवर वार, वार करायचा प्रयत्न केला त्याच्यावर फक्त एक वार नाही त्याच्यावर दोन दोन वार केले पण मी माझ्या पक्षावर वार होऊ दिला नाही मी माझ्या मतदारसंघावर आज काय करणार आहे करून करून काय करणार आहे तो आजचा विषय नाही आज साहेब व्यासपीठावर सा आहे त्याच्याबद्दल आपण बोलतच आलेलो आहोत आज मी त्यांच्यासमोर नको ते विषय काढणार नाही पण जिल्ह्याचा आपल्या मतदारसंघाचा मी कधी अपमान होऊ देणार नाही मी तुम्हाला निवडणुकीच्या अगोदरच सांगितलं होतं की तुम्ही फक्त एकदा संधी द्या तुम्हाला गर्व वाटेल तुमची मान उंचावेल असंच काम तुमचा आमदार करेल तुमची मान कधी वाटेल असं कधीच मी काम करणार नाही हे तुम्हाला निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं आणि म्हणून सभागृहाच्या माध्यमातून सभागृहाच्या बाहेर कुठेही गेलो तरी माझा पक्ष पहिला माझा मतदारसंघ पहिला कदाचित सामंत साहेब त्यांच्या मनोगदात सांगतील म्हणजे उदय सामंत साहेब कारण कदाचित मनोगदात सांगतील की मी कधीही बोललो महाराष्ट्राच्या कुठल्याही विषयात बोललो फिरून फिरून कुडाळ मालवण वरच येतो कारण का न्याय मला कुडाळ साठी मागायचा सा आहे दहा दहा वर्ष आपण रिकामे राहिलो दहा दहा वर्ष आपल्याला काय मिळालं नाही दहा वर्ष त्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये किंवा त्या मंत्रालयाला कळलंच नाही की कुडाळ मालवण म्हणून पण एक मतदारसंघ आहे या दहा अकरा महिन्यामध्ये एका वर्षामध्ये निलेश राणेंनी दाखवलं की कुडाळ मालवण हा महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक मतदारसंघ आहे दाखवण्यामध्ये आपण कुठेही कमी पडलेलो नाही आणि म्हणून संधी चालून आली आहे दाखवायची वेळ आहे की तुम्ही कोणाच्या बाजूला आहात तुम्ही सत्याच्या बाजूला आहात किंवा तुम्ही कुठल्या बाजूला आहात तुम्ही करणार काय आहात आता ही दाखवायची वेळ आली आम्ही सगळं काय केलं सगळं काय अंगावर घेतलं माझी सोपी झाली असती निवडणूक मी कुठेतरी ऍडजस्टमेंट केली असती कुठेतरी मी गप्प बसलो असतो निवडणूक सोपी झाली असती पण मला शिवसेनेत आल्यापासून मी माझ्या पक्षाला का कमी समजू तुम्ही मला का कमी समजताय हे माझ्या मनाला खटकलं मी राणे साहेबांनाही बोललो मी माझ्या कार्यकर्त्यांनाही बोललो मी सामंत साहेबांना बोललो साहेब असं गप्प बसायचं नाही मी राणे साहेबांचे आशीर्वाद घेतले साहेब मला बोलले तू जिथे आहेस तिथे शंभर टक्के राहा तरच तू नारायण राणेचा मुलगा म्हणून तू वाळू शकतील लक्षात ठेव शिंदे साहेबांनी तुला संधी दिली आहे आणि जर तिकडे कुठे तडजोड केली तर के ता मी तर सोड देव पण तुला माफ करणार नाही आणि म्हणून त्या माणसाला कधी सोडू नको म्हणून मी बोललो कुठलीही ऑफर द्या कुठे काही असू दे निलेश राणे शेवटच्या श्वासापर्यंत सन्मान एकनाथ शिंदे साहेबांबरोबरच राहणार उद्या काही जरी नाही मिळालं कुठेही नाही जरी कुठे काय तुम्ही गेलो घरात जरी बसलो मी तर पत्रकारांना पण सांगितलं की साहेब जर कुठे पीए कम कमी पडत असेल ना तर मी साहेबांचा पीए म्हणायलाही तयार आहे लक्षात ठेवा त्याच्यात कमीपणा नाही अह मला परत प्रवाहामध्ये आणलं नाही मला जिवंत केलं हे उपकार मी कुठे जाऊन फेडायचे मला या मतदारसंघाच्या मतदारांनी परत जिवंत केलं हे उपकार मी कुठे जाऊन फेडू तुम्ही माझ्या घराला काय नाही दिलं एक मुख्यमंत्री पद दिलं केंद्रीय पद दिलं घरात तीन तीन पद दिली या मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांना या जिल्ह्यातल्या मत सगळ्या मतदारांना जेवढं मी हात जोडून नतमस्तक झालो ना तेवढं कमी आहे मला असं वाटतं किती जरी मानाचे मुजरे तुमच्या समोर केले कारण का सिंधुदुर्ग नसता तर राणे कुठे होते काय ओळख होती राणेंची कुठे गेलो असतो आम्ही तुम्ही आम्हाला सांभाळलं आता आम्हाला मतदारसंघ तुम्ही जे आशीर्वाद दिले त्याची परतफेड करण्याची ही वेळ आहे एक संधी फक्त आम्ही तुमच्याकडे मागतोय एक संधी दिली नाईट एकवीसशे एकवीस तिकडे तुमचे सेवक म्हणून आम्ही तिथे उभं केले तिथे कोण मालक जाणार नाही तिथे जातील तर सगळे तुमचे सेवक जातील तुमच्यासाठी कधीही तुम्हाला खिशात हात घालावा लागणार नाही कुठली तरी परवानगी मागायची आहे कुठे कुठेतरी आपल्याला कोणात तरी भेटायचं आहे तुम्ही हक्काने त्या नगरपालिकेच्या बिल्डिंग मध्ये जाऊ शकता आणि हक्काने सांगू शकता तुम्ही रामेश्वराच्या देवाकडे तुम्ही शपथ घेतली आहे तुम्ही आमच्या घराचे दाखले दिले पाहिजे एक जरी तुमच्याकडे कोणी रुपया मागितला माझ्या पक्षातून माझ्या उमेदवारांनी किंवा माझ्या उद्याच्या नगरसेवकाने तर तुम्ही नाक घासायलाही तयार आहे पण माझा एकही उमेदवार माझा एकही म्हणजे शिवसेनेचे एकही उमेदवार शिवसेनेचा एकही नगरसेवक तिथे निवडून गेल्यानंतर तुमच्या समोर किंवा तुमच्या खिशाला हात लागेल असा माझा नगरसेवक आमच्या शिवसेनेचा नगरसेवक करणार नाही हे तुम्हाला आज या व्यासपीठावरून शब्द देतो तुम्हाला कुठेही तक्रार असेल तर ती डायरेक्ट माझ्याकडे आणा आमच्या सामंत साहेबांकडे आणा मी शिंदे साहेबांना सांगणार आहे साहेब ह्या माणसानी पण जीवाचं रान केलं आज जे वातावरण बदललं ते सन्मान्य दत्ताजी सामंत यांनी अर्ध वातावरण बदललं अर्ध वातावरण हे माझ्या निवडणुकीला बदललं ते माझ्या बरोबर आले अर्धी निवडणुकी जिंकलो आणि अर्धीपेक्षा पंच्याहत्तर टक्के निवडणूक जर आम्ही जिंकलो ते सन्मान्य दत्ताजी सामंत यांच्यामुळे आणि म्हणून मी ठरवलंय कुठल्याही निवडणुकीला एक तरी सामंत उदय सामंत साहेब माझ्यावर ठेवणार कारण का सामंत साहेब त्यांना माहिती आहे राजकारण कसं आहे या मतदारसंघाचं इथे काय होत आहे काय काय चाललंय मी सगळं काय सांगणार नाही सगळं तुम्हाला माहिती आहे साहेबांना अजून दोन मोठे कार्यक्रम करायचे फक्त शिंदेसाहेब आमच्यावर आशीर्वाद ठेवा तुम्ही ठेवलाच आहे तुम्ही आम्हाला सगळं जपताय सगळं काय तुम्ही करताय असाच फक्त आशीर्वाद आमच्यावर ठेवा तुमचे फक्त आशीर्वाद पाहिजे साहेब निलेश राणेला बाकी दुसरं काही नको तुम्ही लांबून कधीतरी हात मारता एवढंच फक्त निलेश राणेला पाहिजे दुसरं काही नाही या मतदारसंघाला साहेबांनी इतके वर्ष जपले हा मतदारसंघ साहेबांचा सा। माझी फक्त एवढीच इच्छा आहे आमची सगळ्यांची एवढीच इच्छा आहे की साहेब फक्त या मतदारसंघाला जपण्यासाठी जेवढं काय करता येईल जेवढा काय विकास निधी आपल्याला देता येईल तो कृपया करून आपण द्यावा एवढीच फक्त मागणी आपल्या चरणी ठेवतो आणि मी तेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र